नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण चुलीवरची फणसाची भाजी बघूया. आपण आपण तेलात लसूण फोडणीला घालूया आणि कढीपत्ता का टाकूया. उभी राहा. आता मी कांदा टाकते. कांदा मऊ झाले, आता मी त्याच्यात हळद टाकते आणि मसाला टाकते. बस. आता आपण यात गरे टाकूया. आता आपण भाजी ढवळून घेऊया चांगली. थोडंसं पाणी टाकूया आणि वाफेवर शिजवून घेऊया. चला तर आपण झाकण काढून भाजी शिजली का बघूया. आता आपण यात वाट मीठ घालूया आणि थोडंसं वाटप घालूया. आणि ढवळून घेऊया. एकदम छान मेंढेपर्यंत भाजी शिजवून शिजवून घेऊया. आता आपण झाकण मारून शिजवून घेऊया. चला तर मग आपली भाजी एका कडावर शिजली आहे. आपण कोथिंबीर घालून ही बघा तयार झाली आपली फणसाची भाजी.
तर मग आपली फणसाची भाजी तयार आहे. अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.